मित्र हो, आज शरद पवार यांना एक प्रश्न पत्रकार परिषदेमध्ये पार्थ पवार यांच्या संदर्भात विचारण्यात आला आणि त्या प्रश्नाचं उत्तर देताना शरद पवारांनी एक वाक्य किंवा एक उत्तर जे दिलेलं आहे ते खूपच राजकीय नेत्यांनी लक्षात ठेवण्यासारखं आहे. पवार असं म्हणाले की ते कुटुंब, राजकारण आणि नातेसंबंध हे वेगळं वेगळं आहे आणि त्यामुळेच पार्थ पवार या विषयामध्ये जी गोष्ट शरद पवारांनी बोलून दाखवली अगदी तीच गोष्ट काहीशी आपल्याला कल्याण डोंबिवलीमध्ये घडताना दिसते. कल्याण डोंबिवली या महानगरपालिकेवर आपला महापौर बसणं हे प्रदेशाध्यक्षांचं स्वप्न आहे, कारण जर त्यांच्या घरातल्याच अंगणामध्ये दुसऱ्या मित्र पक्षाचा किंवा प्रतिस्पर्धी पक्षाचा जर महापौर बसला तर रवींद्र चव्हाण यांना काही महाराष्ट्रात काम करणं सोपं जाणार नाही. आता ही गोष्ट आहे रवींद्र चव्हाणांची, पण तीच गोष्ट आहे एकनाथ शिंदे यांची सुद्धा. राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदी असलेले एकनाथ शिंदे हे सध्या बिहारमध्ये प्रचार करतायत, बिहारमधल्या मतदारांना खुश करण्याचा प्रयत्न करतायत, त्यांच्याशी संवाद साधतायत, अगदी मुंबईमध्ये जे बिहारी आहेत त्यांच्याशीही वार्तालाप करतायत. पण तेच एकनाथ शिंदे हे कल्याण डोंबिवलीमध्ये काहीसे अडचणीत येत आहेत असं दिसतंय. एकनाथ शिंदे आणि त्यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे म्हणजे ठाणे जिल्ह्यातली शिंदेशाही. ही शिंदेशाही काहीशी, अर्थात हे फक्त दोघच म्हणजे शिंदेशाही होत नाही, इतर त्यांचे सहकारी, त्यांचे बरोबरचे जे काही नेते, तिथले महापौर, तिथले इतर सभागृह नेते, या सगळ्यांची मिळून शिंदेशाही बनलेली आणि ही शिंदेशाही काहीशी मस्तीमध्ये आहे आणि त्याचमुळे कल्याण डोंबिवलीसारख्या त्यांच्या बस्तीमध्ये आग लागली आहे. काय घडलं ही आग लागण्यासारखं? आणि श्रीकांत शिंदे जे तिसऱ्यांदा खासदार आहेत, जे अत्यंत नरेंद्र मोदी यांच्या आत्ता निकटवर्तीय समजल्या जाणाऱ्या खासदारांमध्ये ज्यांना स्थान मिळालंय, त्याच श्रीकांत शिंदे यांच्या समोर काय वाढून ठेवलंय आणि हे नेमकं वाढणारे लोक, नेते कोण आहेत, काय घडलंय नेमकं की ज्याच्यामुळे आत्ता एकनाथ शिंदे यांना खडबडून जाग येणं गरजेचं आहे? कल्याण डोंबिवलीमध्ये काय घडतंय मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, एकनाथ शिंदे हे अगदी बिहारमधल्या पाटणापासून ते साताऱ्यातल्या पाटणपर्यंत अगदी पायाला भिंगरी लावल्यासारखं काम करतायत. ते सध्या प्रचंड निराश आहेत. त्यांना वेध लागलेत पुन्हा मुख्यमंत्री होण्याचे. दिल्लीश्वर त्यांना मुख्यमंत्री करणार की नाही याच्याकडे शिंदेंचे डोळे जितके लागलेले आहेत त्यापेक्षा अधिक मोठ्या नजरा रोखून बसली आहे ती एकनाथ शिंदेंना मानणारी ठाणे जिल्ह्यातली शिंदेशाही. याचं कारण काय? तर याचं कारण शिंदेंना लोकांचं काम करायचं, शिंदेंना लोकांची सेवा करायची, शिंदेंना लोकांपर्यंत पोहोचायचं, त्यांच्या दुःखांवर फुंकर घालायची. पण एकनाथ शिंदेंना मानणारी जी शिंदेशाही आहे त्यांना काय करायचंय? त्यांना टेंडर मिळवायचे, त्यांना टक्के खायचे, त्यांना बदल्या करून हव्या आहेत, त्यांना एकनाथ शिंदेच्या गाड्यांच्या मागे धावताना किंवा त्यांच्या गाडीचा दरवाजा उघडताना आपल्या पदरात काय पडेल त्या उघडलेल्या दरवाजातून भसाभसा हे सगळं समजून घ्यायचं. पण आत्ता एकनाथ शिंदे यांच्यासाठी ही येणारी मिनी विधानसभा खूपच संघर्षाची आणि सत्व परीक्षेची. याचं कारण काय? तर याचं कारण नुकतंच देवेंद्र फडणवीसांनी एक गोष्ट केली. ती काय केली? तर एकनाथ शिंदे हे आपल्याच किल्ल्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये कसे अडकून पडतील याच्यासाठी एक जालीम उपाय शोधला. आणि तो उपाय काय आहे? तर मुंबई महानगरपालिका ही भाजपला कोणत्याही परिस्थितीत हवी आहे. मुंबईमध्ये जे बनवण्यात आलेले अमित साटम मुंबईचे जे अध्यक्ष आहेत यांचा फारसा प्रभाव पडत नाहीये हे आता लक्षात आलंय. आणि त्यामुळे नावडते असलेल्या आशिष शेलारांना पुन्हा ऍक्टिव्हेट करण्यात आलंय. तीच गोष्ट ठाण्यामध्ये घडते. ठाणे महानगरपालिका ही अगदी सहजासहजी एकनाथ शिंदेच्या हाती जाऊ द्यायची नाही. सतत एकनाथ शिंदे नाईकांबरोबर उलझून राहिले पाहिजेत, अडकून राहिले पाहिजेत, गुंतून राहिले पाहिजेत. यासाठी ठाण्याची जबाबदारी सुद्धा गणेश नाईकांकडे देण्यात आलेली. आता गणेश नाईक यांचं आणि एकनाथ शिंदेचं जुनं वैर आहे, ते काय आजचं आणि कालचं नाहीये. बरं, ते व्यक्तिगत आहे का? तर त्याची उत्तरं ते दोन्ही नेते देऊ शकतील, पण ते पक्षीय नक्कीच आहे. ते पक्षीय आहे याच्याही पेक्षा ते दिघेंच्या गादीपासूनचं आहे. म्हणजे दिघे आणि नाईकांचंही वैर होतं, राजकीय वैर होतं, व्यक्तिगतही होतं. जो काही राजकीय विजनवास गणेश नाईकांच्या वाट्याला आला तोच मुळी आनंद दिघेंमुळे आला. आता त्याच आनंद दिघेंचं नाव घेत आपली सत्ता आणि वाटचाल करणारे एकनाथ शिंदे हे आता कल्याण डोंबिवलीमध्ये अडचणीत कसे येतील याच्यासाठी गणेश नाईक कामाला लागले, याच्यासाठी कपिल पाटील कामाला लागले, याच्यासाठी रवींद्र चव्हाण कामाला लागले आणि या तिघांनी मिळून एक भट्टी पेटवली. या भट्टीमध्ये आता पहिल्यांदा त्यांनी काय तापवलं तर कल्याण डोंबिवलीमधली सत्ता तापवली. कल्याण डोंबिवली महानगरपालिका हा एकनाथ शिंदेसाठी एक हळवा कोपरा आहे. तो का आहे? कारण तो श्रीकांत शिंदे यांचा मतदारसंघ आहे.
कल्याण या लोकसभा मतदारसंघातून श्रीकांत शिंदे लोकसभेवर निवडून जातात. ही त्यांची तिसरी टर्म आहे आणि या तिसऱ्या टर्ममध्ये श्रीकांत शिंदे ज्या लेवलची बॅटिंग करतायत ती खूपच कौतुकास्पद आहे. या मागच्या लोकसभा, मी आपल्याला मागच्याही व्हिडिओमध्ये माझ्या म्हटलं होतं की मागची जी लोकसभा झाली निवडणूक, त्या लोकसभा निवडणुकीपासून श्रीकांत शिंदे प्रचंड बदललेले आपल्याला बघायला मिळतात. ते खूपच कमी बोलतायत, वाद कमी घालतायत, लोकांना अधिक भेटतायत, लोकांना अधिक समजून घेतायत. पण त्या श्रीकांत शिंदेच्या कल्याण डोंबिवलीमध्ये एक ऑपरेशन हे आता या तिन्ही नेत्यांनी एकत्र येऊन केलं. आता या श्रीकांत शिंदेचे काही व्यक्तिगत मित्र आहेत, जे कौटुंबिक आहेत, जे राजकीय आहेत आणि जे व्यक्तिगत आहेत. या व्यक्तिगत मित्रांमध्ये जे काही लोक समाविष्ट झालेली आहेत त्यामधलं एक नाव आहे दिपेश पुंडलिक म्हात्रे. आता दिपेश पुंडलिक म्हात्रे हा तसा जनमानसामधला नेता आहेच, कारण त्यांचे वडील हे पुंडलिक शेठ म्हात्रे हे कल्याण डोंबिवलीमधलं एक मोठं प्रस्थ. ते कल्याण डोंबिवलीचे महापौर होते दोन हजार पाच ते दोन हजार नऊ या काळामध्ये. आणि पुंडलिक म्हात्रे आणि एकनाथ शिंदे यांचं प्रचंड सख्य होतं आणि याच सख्यामधून dipesh mhatre यांना मोठं करण्यासाठी एकनाथ शिंदेंनी वेळोवेळी आपलं योगदान दिलं. दिपेश म्हात्रेंना स्थायी समितीचं अध्यक्षपद असू द्या किंवा कल्याण डोंबिवलीमधला कारभार स्वतंत्रपणे हाताळण्याची जी काही मुभा आहे ती सुद्धा dipesh mhatre यांना देण्यात आली होती. आता हेच dipesh mhatre सध्या ठाकरे गटाकडे होते शिवसेनेतल्या. आता ते ठाकरेंकडून पुन्हा एकनाथ शिंदेकडे येतील असं अनेकांना वाटत होतं, कारण स्वतः श्रीकांत शिंदेंनी त्यावरती फिल्डिंग लावली होती. मी अत्यंत जबाबदारीने आपल्याला सांगतो. आणि श्रीकांत शिंदे हे यासाठी प्रचंड प्रयत्नरत होते. पण झा-, त्याचं झालं असं की हे जे स-, जसं आपण चांद्रसेनीय कायस्थ प्रभूंमध्ये म्हणतो की प्रत्येक पहिला सीकेपी हा चौथ्या सीकेपीचा मावस भाऊ असतो, तीच गोष्ट आगरी समाजामध्ये सुद्धा लागू पडते. कारण या समाजातली सोयरीक, या समाजामधल्या नात्या नात्या नात्यागोत्यांच्या गाठीभेटी या सगळ्या ज्या काय आहेत त्या बऱ्याचदा या कुटुंबातल्या कुटुंबात मारलेल्या असतात. आणि त्यामुळे या सगळ्या नातेसंबंधांचा आधार घेत गणेश नाईक आणि कपिल पाटील यांनी जे काही ऑपरेशन केलंय त्याच्यामुळे आत्ता पाटण्याहून थेट पाटणला जाऊ पाहणाऱ्या एकनाथ शिंदे यांना मधला स्टॉप हा कल्याण डोंबिवलीत घ्यावा लागणार. आता झालंय असं की गेल्या काही काळापासून, म्हणजे जेव्हापासून ऑपरेशन सिंदूर झालं तेव्हापासून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे जे काही निकटवर्तीय खासदार आहेत त्या खासदारांमध्ये श्रीकांत शिंदे यांना समावेश मिळालेला आहे, त्यांना तिथे प्रवेश मिळालेला आहे आणि त्यांना तिथे एक मानाचं स्थान हे नरेंद्र मोदी यांनीच द्यायला सुरू केलेलं आहे. आणि आता सध्याचा भाजप हा मोदी आणि शहांचा आहे, त्यामुळे वडिलांना जवळचे आहेत अमित शहा आणि मुलाला जवळचे आहेत नरेंद्र मोदी. त्यामुळे झालंय असं की ठाणे असो, कल्याण डोंबिवली असो, भिवंडी असो, या भागामधल्या राजकारणाकडे या दोन्ही पिता पुत्रांचा थोडासा दुर्लक्ष झालेलं आहे. आणि त्यामुळे झालंय असं की जी ही शिंदेची शिंदेशाही आहे ती इतकी वारे माप सुटलेली आहे की विचारू नका. याचं मी एकच उदाहरण देतो. नुकताच ठाणे महानगरपालिकेमध्ये जो सगळ्यात भ्रष्टाचारी अधिकारी पकडला पाटोळे, या पाटोळेच्या जामिनानंतर ज्या दोन लोकांना ताब्यात घेतलं, यातल्या एका आरोपीला किंवा यातल्या एका गृहस्थाला राबोडीमधून निवडणुकीचं तिकीट देण्याची हालचाल सुरू झाली होती ठाण्यामध्ये. म्हणजे विचार करा, त्याला उमेदवार म्हणून उमेदवारी देण्याचं किंवा ते संकेत मिळाले असते, तो कामाला लागला असता आणि मग त्यानंतर त्याला पोलिसांनी या पाटोळे प्रकरणात उचललं असतं, तर एकनाथ शिंदे यांना तोंड दाखवायला तरी जागा राहिली असती का? आपणच सांगा मला. आता हे सगळं एकनाथ शिंदेंनी बघायला हवं का? तर याचं उत्तर नाहीच आहे. पण जे खालचे लोक आहेत, जे शहरावर काम करतायत, जे महापालिकेवर काम करतायत, जे त्या विभागांमध्ये काम करतायत, यांचं कोणाचं लक्ष या सगळ्या गोष्टींकडे नाहीये. आणि त्यातूनच हे दीपेश म्हात्रेंचं ऑपरेशन झालेलं आहे. आज आता हा व्हिडिओ मी आपल्याबरोबर शूट, शूट करत असताना दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी सकाळी अकरा वाजता डोंबिवली जिमखान्यामध्ये दिपेश पुंडलिक म्हात्रे हे भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. आता त्यांना आता प्रत्येक ठिकाणी काय झालेलं आहे की प्रवेश करताना तुम्हाला काय देणार आणि काय मिळणार. आता दीपेश म्हात्रेचं ऑपरेशन हे शिंदेशाहीला अंधारात ठेवून झालंय का? तर कदाचित नसेलही, पण ऑपरेशन झालंय हे नाकारता येत नाही. आता इथे दोन गोष्टी लागू पडतात, त्या कोणत्या? तर याच्यामध्ये पूर्णतः नातेसंबंध वापरण्यात आलेले. ते काय आहे ते मी आपल्याला सांगतो. या दीपेश म्हात्रेची जी बहीण आहे ती कोणाची सून आहे? कपिल पाटलांची सून आहे. कपिल पाटलांचा मुलगा प्रशांत पाटील जो ठाणे जिल्हा बँकेवरती संचालक आहे, त्याची पत्नी ही दीपेश म्हात्रेची बहीण आहे. हा झाला एक मुद्दा, म्हणजे तिथे आले कपिल पाटील, जिचं नाव आहे प्राप्ती पाटील. आता ती कपिल पाटलांची सून आहे, म्हणजे त्यामुळे ते एक नातेसंबंध आहे. आता दुसरे नातेसंबंध आपण बघूया, ते आहेत गणेश नाईकांचे. गणेश नाईकांचे चुलत बंधू आहेत, त्यांचं नाव आहे प्रभाकर नाईक आणि त्यांची मुलगी संजीवनी ही दीपेश म्हात्रेंची पत्नी आहे. आता या म्हणजे नाईकांचेही संबंध आले, कपिल पाटलांचेही संबंध आले आणि या दोन्हीकडून dipesh mhatre यांना मस्तपैकी ब्लॉक करण्यात आलं. श्रीकांत शिंदे यांच्याबरोबरची असलेली मैत्री सुद्धा त्यांना या नातेसंबंधामुळे आता बाजूला ठेवावी लागली. जर महापालिके जर सत्ता आली असती तर जी काही नावं महापौर पदाच्या शर्यतीत असती त्यामध्ये dipesh mhatre हे वरच्या क्रमांकाचं नाव असू शकतं किंवा असलं असतं. आत्ता भाजपने त्यांना काय आश्वस्त केलेलं आहे, तर भाजपने त्यांना सांगितलेलं आहे की तुम्हाला कल्याण डोंबिवलीचा महापौर म्हणून संधी देण्यात येईल आणि त्याचबरोबरीने तुम्हाला आमदारकीची सुद्धा दोन हजार एकोणतीसची तयारी करण्यासाठी मुभा देण्यात येईल. ती आमदारकी कुठून देणार आहे हे काय अजून स्पष्ट झालेलं नाहीये, पण भाजप एवढा मोठा पक्ष आहे, राष्ट्रीय पक्ष आहे, ठरवलं की गोष्टी होऊ शकतात. आता हे सगळं होईपर्यंत श्रीकांत शिंदेंना त्यांच्या जे काही स्थानिक पातळीवर काम करणारे लोक आहेत त्यांनी याची माहिती दिली नसेल का, तर त्याचं उत्तर नाही असं आहे. त्यांनी त्याची माहिती दिली असेल, पण होतंय काय, श्रीकांत शिंदेकडे येणारी माहिती ही एखादा अभिजित दरेकर सोडला तर येणारी माहिती ही प्रत्येक जण आपापल्या सोयीनं पोचवतोय. आणि त्यामुळे आता झालंय असं की कल्याण डोंबिवलीमध्ये अनेकांना महापौर व्हायचंय, तीच गोष्ट अंबरनाथमध्ये अनेकांना नगराध्यक्ष व्हायचंय, तिथे सुद्धा नेत्यांच्या घरातल्या लेकी, बायका, सुना या सगळ्यांची एकच तिकडे शर्यत आहे. तीच गोष्ट कल्याण डोंबिवलीमध्ये. आता कल्याण डोंबिवलीमध्ये dipesh mhatre यांना गेल्या काही काळापासून स्वतंत्र सुभ्याचा सुभेदार व्हायचे वेध लागले होते आणि त्यामुळेच ते शिंदेंना सोडून ठाकरेंकडे गेले होते. जेव्हा ते मातोश्रीवर पोचले तेव्हा त्याचाही एक वेगळा जल्लोष हा मातोश्रीवर झाला आणि तसा तो कल्याण डोंबिवलीमध्ये झाला. याचं कारण काय आहे, तर याचं कारण श्रीकांत शिंदे यांचा अत्यंत जवळचा मित्र असलेल्या दीपेश म्हात्रेला आपण स्वतःकडे आणू शकलो याचा आनंद ठाकरेंना होता. पण तो आनंद फार काळ काही टिकला नाही, कारण dipesh mhatre यांना आता महापौर पदाची स्वप्न पडत आहेत. आपले वडील महापौर होते, आपण महापौर होऊ शकतो. आता एरवी पार्टी विथ डिफरन्स असं म्हणणाऱ्या भाजपनं काय केलंय बघा. एरवी भाजपला कुटुंबामध्ये म्हणजे सिंधुदुर्गातल्या नारायण राणेंच्या कुटुंबामध्ये याच भाजपला दुसरा आमदार नको होता, कारण नितेश राणे आहेत तर निलेश राणेंना तिकीट मिळणार नाही असं त्यांनी सांगितलं. पण तेच रवींद्र चव्हाणांच्या कल्याण डोंबिवलीमध्ये श्रीकांत शिंदे आणि एकनाथ शिंदे यांना धक्का द्यायचा आहे म्हणून तिथे नियम वाकवले गेलेले आहेत. कारण का, तर हा जो कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा नगरसेवकांचा जो आकडा आहे तो आहे एकशे बावीसचा, पण त्यातल्या तेवीस क्रमांकाच्या वॉर्डमध्ये नगरसेवकांचा पॅनेल कसं असणार आहे हे आपण समजून घ्या. पुंडलिक म्हात्रेंची पत्नी रत्ना म्हात्रे म्हणजे दीपेशची आई ही नगरसेविका होती मागच्या वेळेला, आताही ती असणार आहे. जयेश म्हात्रे हा दीपेशचा भाऊ, तो मागच्या वेळेला नगरसेवक होता, आता dipesh mhatre असणार आहे आणि त्याच्याबरोबर त्याची वहिनी रसिका म्हात्रे, म्हणजे कुटुंबातले चार लोक हे महानगरपालिकेमध्ये निवडून जाणार आहेत. आणि हे जे तेवीस नंबरचं जे पॅनेल आहे, या तेवीस नंबरच्या पॅनेलचा परिणाम हा आजूबाजूच्या किमान दोन ते तीन पॅनेलवर होत असतो. आणि दीपेश म्हात्रेची क्षमता त्या पद्धतीची आहे की स्वतः निवडून येऊ शकतो. जेव्हा तो निवडून आला पहिल्यांदा dipesh mhatre, तोच मुळी बिनविरोध निवडून आला होता वडिलांच्या जागेवर. मग जिथे एक नगरसेवक बिनविरोध निवडून येतोय, स्थायी समितीचा अध्यक्ष बनतोय आणि आता महापौर पदाची स्वप्न पाहतोय, त्या नगरसेवकाची क्षमता ही आजूबाजूचे काही नगरसेवक निवडून आणण्याची किंवा त्यांना पाडण्याची असते. पण त्याच वेळेला श्रीकांत शिंदे यांच्या एका गोष्टीचं कौतुक काय करायला पाहिजे, तर त्यांनी राजू पाटील यांच्यासारख्या मनसेच्या आमदारासमोर राजेश मोरे नावाचा जो अत्यंत सुमार क्षमतेचा आपला सहकारी होता त्याला निवडून आणण्याचं कौशल्य आणि हातोटी साधलेली होती. आता तीच गोष्ट श्रीकांत शिंदे यांना पुन्हा dipesh mhatre गेल्यानंतर करता येणार आहे का? कल्याण डोंबिवलीमध्ये शिंदेशाहीची सत्ता येऊ शकणार आहे का? रवींद्र चव्हाणांना त्यांच्याच होमपिचवर रनआउट करणं हे आता शिंदे पिता पुत्रांना शक्य आहे का? त्याचं उत्तर काळाच्या ओघात आपल्याला मिळणार आहे. पण शिंदेसाठी एक गोष्ट धोक्याची ठरलेली आहे, ती म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी ठाणे जिल्ह्याच्या किल्ल्यामध्येच जे एकनाथ शिंदे यांना ब्लॉक करण्याचं सूत्र अवलंबलेलं आहे, त्यासाठी कपिल पाटील, रवींद्र चव्हाण, गणेश नाईक असे सगळे मिळून एकत्र झालेले आहेत. आणि जेव्हा ते एकत्र झालेले आहेत तेव्हा एकनाथ शिंदेची जी शिंदेशाही आहे, मग ती ठाण्यामधल्या नरेश म्हस्केंची असेल किंवा हेमंत पवारांची असेल, अशोक वैतींची असेल, कल्याण डोंबिवलीमध्ये असलेल्या त्यांच्या सहकार्यांची असेल किंवा नवी मुंबईमधल्या विजय चौगुलेंची असेल, या शिंदेशाहीला आता खडबडून जागं व्हावं लागेल. dipesh mhatre ही कल्याण डोंबिवलीमधली धोक्याची घंटा आहे. भाजपने ती वाजवली आहे. शिंदे जर आता वेळीच जागे झाले नाहीत तर मात्र इथल्या कल्याण डोंबिवलीची स्वप्न त्यांना बघता येणार नाहीत. आणि मग जेव्हा तिसऱ्यांदा आपला मुलगा खासदार असताना जर महापालिकेवर आपण प्रभावशाली कामगिरी करू शकलो नाही आणि त्या निमित्ताने आपल्या मुलाचा राजकीय विरोधक असलेल्या रवींद्र चव्हाणांना थोपवू शकलो नाही तर मात्र एकनाथ शिंदे यांना राज्याचं राजकारण करणं हे काहीसं जड जाईल. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, dipesh mhatre यांच्या या भाजप प्रवेशाला स्वतः अमृता देवेंद्र फडणवीस या उपस्थित राहणार आहेत? अमृता फडणवीसांच्या उपस्थितीचे नेमके संकेत काय?
कपिल पाटील, रवींद्र चव्हाण आणि गणेश नाईक यांनी कुटुंबाबरोबरच राजकीय विरोधकाची जी भट्टी जमवलेली आहे या भट्टीचा जाळ कुठपर्यंत जाऊ शकतो असं आपल्याला वाटतं? श्रीकांत शिंदे यांना त्यांचे जे काही सहकारी आहेत कल्याण डोंबिवलीमधले ते दिवसा ढवळ्या गंडवतायत का? खोटी माहिती देऊन त्यांना फसवतायत का? कारण असा गंभीर आरोप हा स्वतः dipesh mhatre यांनी केलेला आहे आणि माझ्याकडे त्याची अत्यंत विश्वसनीय माहिती आहे. त्यामुळे आपल्याला काय वाटतं या व्हिडिओच्या संदर्भात आणि कल्याण डोंबिवलीमधल्या घटना आणि घडामोडींच्या संदर्भात? ठाणे जिल्ह्यामध्ये शिंदेशाही धोक्यात आली आहे का? आपण आपल्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. आपण या प्रतिक्रिया संसदीय शब्दांमध्ये आणि संक्षिप्त स्वरूपात जर कळवल्या तर त्यावरचा पुढचा व्हिडिओ करणं आपल्याला शक्य होईल. मित्रो, असेच काही व्यक्तिगत मैत्री दूर ठेवत थेट, अचूक आणि बोल्ड बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.